तमाम बौद्ध बंधू आणि भगिनींना जय भीम. आपणास खरोखर खूप आनंद वाटत आहे की त्रिरत्न बौद्ध महासंघ साईगणाचे संस्थापक उर्गेन संघरक्षित यांच्या सहस्र जयंतीनिमित्त पूर्ण भारतभर नव्हे तर पूर्ण जगभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत, जसे की सामाजिक काम, धार्मिक, शैक्षणिक विविध अशा अंगाने कार्यक्रम घडून आलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज देखील सकाळी त्रिरत्न बौद्ध महासंघाची सर्व जी केंद्र आहेत त्या केंद्रांमध्ये सकाळी ध्यान पूजा चे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आणि त्याचाच एक अनुषंगाने त्रिरत्न बौद्ध महासंघ देहूरोड काळेवाडी यांच्या माध्यमातून भव्य एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ग.दि.मांडूळकर नाट्यगृह आकुर्डी पुणे या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मक्रांती आणि उर्गेन संघरक्षित या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. या परिसंवादामध्ये डॉक्टर डी व्ही मेश्राम परळी वैजनाथ, याचबरोबर डॉक्टर मुरुमकर मुंबई विद्यापीठामधील प्राध्यापक हे या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा अध्यक्ष धम्मचारी आनोमदस्सी जे त्रिरत्न बौद्ध महासंघाचे ज्येष्ठ असे धम्मचारी आहेत, हे या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. तर आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि या कार्यक्रमाचा लाभ आपण घ्यायचा आहे. कुठल्याही पद्धतीने ही संधी कृपया आपण सोडू नये. या कार्यक्रमाला आवर्जून आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सदर कार्यक्रमाचे एक विशेष पत्रिका काढलेली आहे. ही जी पत्रिका आहे ती निश्चित आपल्याजवळ येणार आहे. आमचे जे काही चमू आहेत हे आपल्याकडे येतील आणि आपल्याला ही पत्रिका देतील. पण जरी आले नाही किंवा त्यांना वेळ जर भेटला नाही तरी आपण ही जी पत्रिका आहे समजून आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर या सुवर्ण अशा संधीचा आपण लाभ घ्यायचा आहे. जय भीम, नमो बुद्धाय.